नमस्कार मंडळी, तुम्ही जर बँकेत नोकरी करण्याचं स्वप्न पाहत असाल तर तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पदासाठी अर्ज करण्याची आज शेवटची तारीख आहे. देशातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये SBO पदांसाठी भरती करत आहे. त्यामध्ये एकूण 2964 पदांसाठी ही भरती प्रक्रिया सुरू आहे. एकीकडे अनेक क्षेत्रांमध्ये नोकऱ्या कमी होत असताना SBI ने मोठ्या प्रमाणात भरती मोहीम हाती घेतली आहे. त्यामुळे जर तुम्ही या संधीची वाट पाहत असाल तर अजिबात वेळ गमावू नका. पात्रता नेमकी काय आहे, निवड नेमकी कशी होईल आणि अर्ज नेमका कसा करायचा, चला याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वप्रथम या भरतीसाठी पात्रता नेमकी काय आहे आणि वयोमर्यादा नेमकी काय आहे हे जाणून घेऊया. या महत्त्वाच्या पदासाठी अर्ज करण्यासाठी उमेदवाराकडे मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतील पदवी असणे आवश्यक आहे. त्यामध्ये वैद्यकीय, अभियांत्रिकी, CA, cost accountant यासारख्या पात्रता असलेले उमेदवार देखील अर्ज करू शकतात. जर तुम्ही पदवीच्या अंतिम वर्षात असाल तर तरीही तुम्ही अर्ज करू शकता, पण मुलाखतीच्या वेळी तुम्हाला पदवीचा पुरावा सादर करावा लागेल. वयाची जर अट आपण पाहिली तर उमेदवाराचं वय 30 एप्रिल 2025 रोजी 21 ते 30 वर्षाच्या दरम्यान असावं लागतं. आणि विशेष म्हणजे तुम्ही ज्या मंडळातील रिक्त जागांसाठी अर्ज करत आहात त्या मंडळाच्या स्थानिक भाषेचं, उदाहरणार्थ मराठी, हिंदी किंवा गुजरातीचं तुम्हाला वाचन, लेखन आणि आकलन करणं यावं लागतं. 10वी किंवा 12वी मध्ये स्थानिक भाषा हा विषय असणं आवश्यक आहे. आता निवड प्रक्रिया नेमकी कशी असेल हे समजून घेऊ. SBI CBO पदांसाठी निवड प्रक्रिया नेमकी 3 टप्प्यात पूर्ण होईल. यामध्ये ऑनलाईन चाचणी, स्क्रीनिंग आणि मुलाखत यांचा समावेश आहे. ऑनलाईन चाचणी एकूण 170 गुणांची असेल आणि यामध्ये 120 गुणांची ऑब्जेक्टिव्ह टेस्ट असेल आणि 50 गुणांची डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट असेल. ऑब्जेक्टिव्ह टेस्ट संपताच लगेच डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट सुरू होईल. डिस्क्रिप्टिव्ह टेस्टसाठी 30 मिनिटांचा कालावधी असेल आणि यामध्ये इंग्रजी भाषेतील असेल, ज्यामध्ये पत्रलेखन आणि निबंध असे 2 प्रश्न एकूण 50 गुणांसाठी विचारले जातील. ही परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर उमेदवारांची स्क्रीनिंग घेतली जाईल आणि त्यानंतर मुलाखत घेतली जाईल. या पदांसाठी अर्ज करण्यासाठी सामान्य EWS आणि OBC श्रेणीतील उमेदवारांसाठी 750 रुपये अर्ज शुल्क आहे. मात्र SC, ST आणि दिव्यांग श्रेणीतील उमेदवारांना अर्ज शुल्क भरण्यापासून सूट देण्यात आली आहे. तुम्ही अर्ज शुल्क डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड किंवा इंटरनेट बँकिंगद्वारे ऑनलाईन भरता येतं. पगाराबद्दल बोलायचं झाल्यास या पदासाठी सुरुवातीचं मूळ वेतन 36,000 रुपये आहे. त्याचबरोबर अनुभवानुसार अतिरिक्त वेतनवाढ मिळते आणि महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, लीज रेंट, वैद्यकीय भत्ते आणि इतर सरकारी सुविधा देखील मिळतात. आता या पदासाठी नेमका अर्ज कसा करायचा हे समजून घेऊ. या नोकरीसाठी अर्ज करण्याची आज शेवटची संधी असल्यामुळे तात्काळ अर्ज करा. यासाठी SBI ची अधिकृत वेबसाईट sbi.co.in/careers ला भेट द्या. SBI CBO recruitment 2025 या लिंकवर क्लिक करा. ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून स्वतःची नोंदणी करा. नोंदणी पूर्ण झाल्यानंतर तुमच्या खात्यात लॉग इन करा. त्यानंतर अर्ज फॉर्म मध्ये भरलेली सर्व माहिती भरा आणि आवश्यक ती कागदपत्रे अपलोड करा. ऑनलाईन शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरा. सबमिट या बटनावरती क्लिक करा आणि तुम्ही भरलेला फॉर्म डाउनलोड करा आणि भविष्यातील संदर्भासाठी त्याची प्रिंट काढून सुरक्षित ठेवा. या भरतीशी संबंधित अधिक तपशील आणि सूचनांसाठी तुम्ही SBI च्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊ शकता, कारण ही एक मोठी संधी आहे ज्यामुळे वेळेत अर्ज करून तुम्ही या संधीचं सोनं करा. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला याबाबत काही शंका असल्यास त्या देखील आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.